आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील बाजारपेठेत वाहतुकीची कोंडी दिवसेंदिवस वाढत आहे. दुचाकीस्वार, रिक्षाचालक आणि पादचाऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. बाजारपेठेतील वाहतूक कोंडी वाढण्यामागे काही महत्त्वाची कारणे असल्याचे स्पष्ट होत आहे. शहरातील अनेक चारचाकी वाहनचालक खरेदीपेक्षा केवळ शोबाजीसाठी बाजारपेठेत गाड्या घेऊन येत आहेत. परिणामी अरुंद रस्त्यांवर वाहतूक ठप्प आहे. त्याचप्रमाणे महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यांच्या बसेसही महाड शहरातील गर्दीच्या ठिकाणी थांबवल्या जात आहेत. त्यामुळे एसटी बस, दुचाकी आणि इतर वाहने चालवणाऱ्या नागरिकांना मार्ग काढणे कठीण होत आहे. पोलीस प्रशासनाने यावर नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक नियम लागू केले असले तरीही अनेक वाहनचालक त्यांचे पालन करत नसल्याचे चित्र दिसत आहे.
व्यापाऱ्यांना खरं सांगायचं म्हणजे व्यापाऱ्यांना खरोखर खूप त्रास सहन करावा लागत आहे. कारण हे जे चार चार चाकी घेऊन येतात बाजारपेठेत, ते त्यांचं काही कारण नसतं. ते उगाच आपली शो शायनिंग करत, हॉर्न वाजवत किंवा मोठ्याने साऊंड सिस्टीम जो आवाज आहे, मोठ्याने आवाज करत कुठेतरी थांबणार वेडेवाकडं, की त्याच्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम होते. आज तुम्ही कुठेही बघितलात, अगदी खाली साळवाड नाक्यापासून बघितलं तर पूर्ण महावीर एम्पोरियमच्या पुढपर्यंत जर बघितलात ना पूर्ण एरियात, तर हे असंच चाललेलं आहे की जेणेकरून नाहक फोर व्हीलर मार्केटमध्ये टाकतात. त्यांना माहिती आहे की संध्याकाळच्या टायमात हे रहदारीच आहे आणि ॲक्च्युली काय होतं, ह्याच्यामुळे टू व्हीलरवाल्यांना पण सुद्धा त्रास होतो, अगदी रिक्षा चालक आहेत त्यांना सुद्धा त्रास होतो. म्हणजे फोर व्हीलर जे आहेत, चारचाकी वाहनं, ते नाहक बाजारपेठेतून टाकतात आणि मोठ्याने आवाज करत, गाणी वाजवत वगैरे जातात, कुठेही थांबतात, बोलत थांबतात, एक प्रकारचे म्हणजे शायनिंग म्हणते असं शायनिंग मारत राहतात. ते पूर्ण चुकीचं आहे. माझं असं म्हणजे एक व्यापारी म्हणून माझं असं म्हणणं आहे की प्रशासनानं याच्यावर काहीतरी यांच्यावर निर्बंध लावावे की जेणेकरून यांना आळा बसेल या गोष्टी आणि महाडची जी वाहतूक आहे ती सुरळीत पार पडेल, अशी मी संपूर्ण महाडकर व्यापाऱ्यांतर्फे मागणी करतो प्रशासनाकडे.
लय खूप नाहक त्रास होतो. बाईकला एकदम वाट शोधत शोधत जायला लागतं. कुठली गाडी अंगावर येते, कधी पडझड होते, काय होतं, समोरनं गाडीवाला कसा येतो, कोण मध्ये येतंय, उलट्या पालट्या गाड्या लावलेल्या असतात सगळीकडे.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन मुद्दा, नवीन विषय तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य मंडळी, आता मी आहे महाड शहरात आणि महाड शहरातल्या मुख्य बाजारपेठेतून जे कार चालक रोजच्या रोज संध्याकाळ झाल्यानंतर जे कार चालक आपले कार घेऊन येत असतात फक्त शोबाजीसाठी, दुचाकी वाहन चालकांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय. रिक्षा चालकांना देखील रोजच्या रोज जो त्रास सहन करावा लागतोय तो फक्त आणि फक्त कार चालकांमुळे. कार चालक हे फक्त शोबाजीसाठी बाजारपेठेत कार घेऊन येत असतात. खरेदी चार पैशाची नसते, मात्र शोबाजी केली, आपण कार चालवतोय किंवा इतर नागरिकांशी किंवा मित्र असतील किंवा कोणी असेल त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी वेळ घालवत असतात. त्यामुळे मागची वाहने असतात, दुचाकी असतील किंवा रिक्षा चालक असतील, ह्यांना कशी वाहने चालवू असा हा प्रश्न निर्माण होतो. मात्र अजून एक मुद्दा तो म्हणजे महाड औद्योगिक क्षेत्रामधले जे काही कारखाने असतील ते कारखान्यांमधल्या बसेस आहेत ते देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जे काही वाटेल त्या ठिकाणी थांबवतात आणि कामगारांना उतरवतात. मात्र मागणं जी ट्रॅफिक वाढत असते, ST असतील किंवा इतर वाहने असतील, त्यांना देखील जाण्यासाठी मार्ग नसतो. त्यामुळे आता जिम्मेदार कोण असा सवाल देखील निर्माण झालेला आहे. मात्र आता पोलीस प्रशासनाने पाऊल अनेक वेळा उचललेलं आहे, मात्र या ठिकाणी कार चालक असतील किंवा बसेस असतील कंपन्यांचे, हे दुर्लक्ष करतायत नियमांकडे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन महाडमध्ये ट्रॅफिक बद्दल कशा पद्धतीत आणि वाहन चालकांना कशा पद्धतीत नियम नवीन सुरू करतील याचकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.